आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
नंदुरबार जिल्ह्यात आज सकाळी घडलेल्या भीषण अपघातानं संपूर्ण जिल्हा हादरला आहे. अमलीबारी गावाजवळील धोकादायक घाटात विद्यार्थ्यांची बस 100 ते 150 फूट खोल दरीत कोसळली. या दुर्घटनेत एका विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला असून अनेक विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत. दिवाळीच्या सुट्टीनंतर मेहुणबारे आश्रमशाळेचे विद्यार्थी घरून शाळेत परत येत होते. देवगई घाटातून परतत असताना ही दुर्घटना घडली. घाटातील एका तीव्र वळणावर बसचा ताबा सुटला आणि क्षणातच ती खोल दरीत कोसळली. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थ, पोलीस आणि प्रशासन घटनास्थळी धावलेत. अरुंद रस्ता आणि खोल दरीमुळे मदतकार्यात अडचणी येत असल्या तरी युद्ध पातळीवर बचाव कार्य सुरू आहे. जखमी विद्यार्थ्यांना अक्कलकुवा आणि नंदुरबार रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून काहींची प्रकृती चिंताजनक आहे. या दुर्घटनेनंतर पालकांमध्ये प्रचंड संताप उसळला आहे. शाळा प्रशासनावर हलगर्जीपणाचे गंभीर आरोप होत आहेत. बसमध्ये क्षमतेपेक्षा अधिक विद्यार्थी घेतले जात होते असा आरोप पालकांनी केला आहे. विद्यार्थ्यांच्या जीवाशी होत असलेला हा खेळ थांबवण्यासाठी ठोस पावलं उचलली जातील का, हा प्रश्न उपस्थित झाला आहे. प्रशासनाकडून अद्याप अधिकृत आकडेवारी जाहीर करण्यात आलेली नाही. मात्र मृत आणि जखमींचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत असून या दुर्घटनेने सातपुड्याच्या डोंगर रांगाच शोकमग्न झाल्या आहेत. साक्री तालुक्यातील भांडणे येथील पांझराकान सहकारी साखर कारखान्याचा व्यवहार पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. कारखाना सुरू होणार, रोजगार निर्माण होणार अशी आश्वासनं देत 9 ऑक्टोबर रोजी मोठ्या थाटात शेतकरी मेळावा घेण्यात आला होता. परंतु आता या सर्व व्यवहारावरच संशयाचे सावट दाटले आहे. पांझराकान सहकारी साखर कारखाना बचाव समितीने घेतलेल्या पत्रकार परिषदेत अनेक धक्कादायक बाबी उघडकीस आल्यात. समितीचे उपाध्यक्ष कॉम्रेड अशोक भांबरे, सचिव प्राध्यापक नरेंद्र तोरवणे, डॉक्टर अजय नांद्रे, वेडू सोनवणे आणि गोविंदा देवरे यांनी गंभीर आरोप करत प्रश्न उपस्थित केले की कारखाना विक्रीचा व्यवहार पूर्ण होण्यापूर्वीच जमीन खरेदीदाराच्या नावावर करण्याचा घाट का घातला जातोय? स्पायका कंपनी कारखान्याची जमीन आधी आपल्या नावावर करून त्यावर कर्ज उचलून उर्वरित रक्कम भरणार असल्याचे सांगत आहे. ही बाब पूर्णपणे संशयास्पद असल्याचे समितीचे म्हणणे आहे. इतकेच नव्हे तर या प्रस्तावाला स्थानिक आमदार व काही लोकप्रतिनिधींचा पाठिंबा असल्याचीही शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. 6 सप्टेंबर रोजी दोन खरेदीदारांमध्ये लिलाव पद्धतीने व्यवहार पार पडला असताना 20 सप्टेंबरनंतर पुन्हा नव्या विक्री प्रस्तावाची गरज का निर्माण झाली, हा प्रश्न समितीने उपस्थित केला आहे. बँक, सरकार आणि खरेदीदार कंपनी यांच्यात काही संगनमत आहे का, याबाबतही संशय व्यक्त करण्यात आला आहे.
बचाव समितीने स्पष्ट भूमिका घेतली आहे की जर सध्याचा खरेदीदार स्पायका कंपनी पारदर्शक पद्धतीने व ठराविक मुदतीत म्हणजेच 10 डिसेंबर 2025 पर्यंत संपूर्ण रक्कम भरणार असेल तर कारखाना देण्यास हरकत नाही. पण जमीन आधी नावावर करून त्यावर कर्ज घेण्याच्या योजनेला समितीचा ठाम विरोध राहील. शेतकरी आणि कामगार यांचे हित जपण्यासाठी समिती उच्च न्यायालयात दाद मागण्याचा इशारा दिला आहे. संपूर्ण व्यवहार पारदर्शक करावा, अन्यथा आंदोलन उभारले जाईल, असा इशारा पत्रकार परिषदेतून देण्यात आला आहे.
जे मालक आहेत गायकवाड साहेब, हे पैसे भरायला तयार आहेत का नाही किंवा जमीन मिळाल्यावरच पैसे भरणार का, असं काय?
हां. हं. जमीन मिळाली त्या आणि त्या जमिनीवर मी कर्ज काढेल आणि ते मी भरेल असं त्यांचं म्हणणं आहे.
हां, जमीन मिळाल्यावर तर बरेल म्हणणं आहे.
मग अशी प्रोसेस आहे का ते?
बिलकुल नाही, तशी प्रोसेस काय संबंध आहे?
आधी पैसे भरावेच लागतील ना त्यांना.
अहो, जमीन देण्याचा संबंधच नाही ना बरोबर.
मग
जमीनचा प्रश्नच येत नाही ना. आधी मला सांगा तुम्ही जमीनचा विषय, तुम्ही कारखाना विकत घेतला,
तेच करताय.
बर
हां, विकत घेतल्यानंतर तुमचे पैसे तुम्ही भरा आणि तो कारखाना ताब्यात घ्या.
बर.
आणि ताब्यात घेतल्यानंतर जर तुम्हाला ती जमीन याला मिळणारच आहे चालवायला, आणि तरी बी तुम्हाला परमनंट ती जमीन पाहिजे असेल, खरेदी आपण म्हणतो ती तुमच्या नावावर पाहिजे असेल तर तुम्ही ते पटचे पैसे भरून तुमच्या नावावर करता येते.
बरं, करता येईल.
असं पिंगळे जेव्हा आले होते ना, पहिला पिंगळे मागे तुम्ही आता किती काय जाईल ना ती, आता इथं कसं करताय तुझ्या लक्षात आला का?
आणि ती पटची रक्कम भरत जाईल ना दादा मग
इथं पटची रक्कम बी भरायची नाही, त्याला माफ करायची, स्टॅम्प ड्युटी माफ केली करतायत त्याला.
हां, अरे वा. आता कालचंच उदाहरण घ्या ना, काल अजित पवाराचं मुलाचं किती भयानक प्रकार घडलाय.
मग हे नाही नाही, मग मला तेच म्हणायचं, हा अजित पवारचाच, हा पार्थ पवारचाच प्रकार आहे, हा पार्थ पवारचाच, मी ते सांगणारच आहे तुम्हाला, पार्थ पवारचाच प्रकार आहे हा.
तोच प्रकार आहे ना, तोच प्रकार आहे सर, हा तोच प्रकार आहे हा. हो हो, तोच प्रकार आहे, तोच प्रकार आहे.
हा तोच प्रकार आहे ना
बरोबर.
हो.
की तुम्ही आता मग त्यांनी जे तुमचं म्हणणं आहे ना की कोणी घेत नाही, मग आता कारखाना विकला कसा गेलाय?
हा ठराव कोणी केलाय?
आम्ही होतो सगळे, म्हणजे त्याच्यात ते काय मंजुळा तुळशीराम गावित, मंगेश कोंडलकर व्यवस्थापक महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँक, उपविभागीय अधिकारी धुळे भाग, सहाय्यक निबंधक सहकारी व्यावसायिक, तहसीलदार साक्री, हा सगळे इथे.
हां, बँकवाले. हा, हां, हां, म्हणजे सगळे अधिकारी. हो, सर्व.
तर बोरकर होते त्यांच्या अधिकारी झाला, अप्पर दिलं त्यांच्या आधी अध्यक्षतेखाली झाला आहे.
हां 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 हां.
तर मग 28ला ठराव झाला. परत त्यावेळेस हे जे टेंडर निघालेले आहे हे 9/7ला निघालेले आहे, 9 जुलै. मग 9 जुलैपासून 16पर्यंत भरायची मुदत होती.
बरोबर.
16 ऑगस्ट घेऊन 16 ऑगस्टपर्यंत पैसे भरायची मुदत. मग ते टेंडर भरले गेले आणि 6ला ओपनिंग होती, 6 सप्टेंबर, 6 सप्टेंबरला ओपनिंग होतं टेंडरची. आणि ही मिटिंग झाली 28 ऑगस्टला.
8.
टेंडर तर दोन कंपन्यांनी भरलं होतं ना.
ऐका मी ते सांगतो. मग ही झालं 28ला ही मिटिंग झालेली, याचं प्रोसिडिंग क्लोज झालेलं आहे 4 तारखेला.
इथे जे म्हटलंय 4 सप्टेंबर आणि 6 तारखेला लिलाव होऊन गेला.
सप्टेंबर. हं.
लिलाव होऊन त्याला पत्र बरं दोघांनी भरलेलं, दोघांचा लिलाव चालला, दोन यांनी भरलेले, दोघांनी लिलाव केले.
हं.
जवळजवळ 4 तास चालला तो लिलाव.
बोली झाली.
ती सगळी ती लिलावाची कागद देतो तुम्हाला मी सगळे.
बोली झाली. बोली झाली.
हां हां बोलीच चालली ना ती.
हम्म.
असं 4 तास चालले. रात्रीचे 9 वाजले होते बँकेत.
वा.
9 वाजेपर्यंत 364 बोल्या झाल्या दोघांच्या.
बर.
आणि मग एवढी बोली करून त्याला विकत दिला. मग तुम्ही म्हणतात खरेदीदार मिळत नाही, कसं काय मिळत नाही?
हां.
बोली कसं काय लागताय?
बोली 29 कोटी.
बरोबर, चुकीचा ठराव.
मग मला एक सांगा, नाही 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 हे झालं ना, मग 6 तारखेला होऊन गेला ना, मग तुम्ही 20 नंतर प्रस्ताव का पाठवताय?
बरोबर.
बरोबर.
20 नंतर तुम्ही एक किंमती कमी करा आणि जमीन नाही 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 प्रस्ताव पाठवता येत नाही.
हे पण सांगताय. जमीन पण द्या. रस्ता पाठवताय.
तुम्ही असा प्रस्ताव का पाठवताय? पहिले काय म्हणत, तुमचं म्हणणं काय होतं या मिटिंगमध्ये, काय म्हटलं तुम्ही की कोणी मिळत नाही खरेदीदार, घ्यायलाच कोणी नाही, म्हणून तुम्ही कमी करा, किंमत कमी करा.
नाही.
म्हणजे त्यांचं सांगायचं अर्थ त्यांना की कोणीच खरेदीदार मिळत नाही, कोणी घ्यायला तयार नाही, त्यामुळे खरेदी याची रक्कम कमी करा. कशाची? म्हणजे विक्रीची 21 कोटी दाखवले, तुम्ही 15 कोटी ती करा.
विक्री. हं.
आणि हे जमीन बी याला का द्यायची की कोणी घेतच नाही, तो चालू करायचा आहे म्हणून द्या, असा तो ठराव झालेला.
म्हणून द्या. बरोबर.
मग प्रस्ताव पाठवला, मग दुसरा जो घेणारा होता, नाही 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 त्याला तुम्ही एका सांगितलं नाही आम्ही असं घेणार आहोत, असं असा प्रस्ताव आम्ही करणार आहोत, हे त्याला सांगायला पाहिजे मग.
तो तयार होता घ्यायला. का सांगितलं? असे करणार आहे. बरोबर बरोबर.
मग हे निलावाच्या अगोदर केलं पाहिजे होतं त्यांनी,
बरोबर, त्या सांगा.
हो ना, मग मी तुम्हाला काय म्हणतो, साला तुमचा लिलाव होऊन गेला ना, प्रक्रिया पूर्ण झाली, विकला गेला कारखाना, मग संपला विषय तो.
निलावाच्या नंतर त्यांनी ही सगळी प्रक्रिया केली. हो, प्रक्रिया तर झाली ना ती पूर्ण. हो.
बरोबर.
मग मागून किंमत कमी प्रस्ताव पाठवायचा काय कारण काय तुमचं, हेच मला म्हणायचं ना.
हं.
प्रस्ताव का तुम्ही त्याला पैसे भरू द्या.
याच्या <clears throat> एकंदरीत दादा तुमच्या चर्चेवरून आणि तुमच्या या कागदावरून असं वाटतंय काही गोलमाल आहे याच्यामध्ये.
नाही, पूर्ण गोलमाल आहे ना. मग मी काय सांगतोय, पूर्ण गोलमाल आहे, मी सरळ सांगतोय ना, मी सरळ सांगतोय.
गोलमाल आहे याच्यामध्ये. गोलमाल आहे. बरोबर.
आणि तो प्रस्ताव आता
म्हणजे जनतेला फसवणूक करण्याचा प्रयत्न चाललाय दादा.
हां बरं आहे बघा, तुम्ही याचा लिलाव झाल्याचा पुरावा तुम्हाला दाखवतो मी.
का हो सर?
लिलाव येणार आहे, हे बघा, या बोल्या इतक्या बोल्या झाल्या बघा तुम्ही.
हो, ते पाहिलं मी तेव्हा.
हां, म्हणजे 364.
2 4 364.
अमळनेर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित भव्य अल्पसंख्याक मेळाव्यात विकास आणि एकतेचा अनोखा संदेश झळकला. या मेळाव्यात आमदार अनिल पाटील यांनी अमळनेरच्या एकतेचा ध्यास आणि विकासाचा विश्वास व्यक्त केला. ते म्हणाले, अमळनेर हे आमचं छोटं पण प्रेमळ शहर आहे. येथील प्रत्येक जाती धर्मातील माणूस हा मोत्यासारखा चमकणारा आहे.
एकेकाळी ही मोत्यांची माळ एकत्र आणि उजळून निघालेली होती, पण कुणीतरी त्या माळेला नजर लावली. आता तीच माळ मी पुन्हा एकत्र आणणार आहे. अनिलदादा पुढे म्हणाले, आमदार म्हणून मी तालुक्यात अल्पसंख्याक निधी मोठ्या प्रमाणात आणला. साहेबराव दादांनी विकासाचा पाया मजबूत केला. पण गेल्या 14 वर्षात ज्यांच्या मागे तुम्ही उभे राहिलात त्यांनी तुम्हाला काय दिलं हा प्रश्न स्वतःला विचारा. आता भूतकाळ विसरून एकत्र या. मी कोणत्याही जाती धर्मातील व्यक्तीला कधीच अंतर देणार नाही. सर्वांसाठी तत्पर राहीन. फक्त एकजूट ठेवा आणि विश्वासाचा विश्वास ठेवा. या मेळाव्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे जिल्हाध्यक्ष माननीय नजीब मुल्ला यांनीही प्रभावी मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले, अमळनेर ही अशी पुण्यभूमी आहे जिथे संत सखाराम महाराजांच्या रथाला पहिली मोगरी मुस्लिम समाज लावतो. अशा भूमीत इस्लाम कधीच धोक्यात येऊ शकत नाही. त्यांनी पुढे सांगितलं, अजितदादा पवार आणि अनिलदादा पाटील यांचं नेतृत्व हे सर्वसमावेशक विकासाचं प्रतीक आहे. लवकरच अनिलदादा मंत्रिपदावर विराजमान होतील आणि आपल्या समाजाचा विकास अधिक वेगाने साध्य होईल. या मेळाव्यात अणुशक्ती नगरच्या आमदार सना मलिक, बांद्र्याचे आमदार जिशान सिद्दीकी तसेच स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकतेचा ध्यास आणि विकासाचा विश्वास या घोषवाक्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अमळनेरमध्ये एक नवा आत्मविश्वास निर्माण केला आहे. लळिंग किल्ला परिसरात कॅमेरे बसवण्याची मागणी. धुळे शहरात लळिंग किल्ल्याच्या पायथ्याशी वाढत्या चोरीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर परिसरात CCTV बसवावेत आणि गस्त वाढवावी अशी मागणी किल्ले लळिंग संवर्धन समिती धुळेतर्फे करण्यात आली आहे. या संदर्भातील मागणी अर्ज प्रभारी पोलीस अधिकारी, मोहाडी पोलीस स्टेशन यांना समितीच्या प्रतिनिधींनी सादर केला आहे. लळिंग किल्ला हा धुळे तालुक्यातील ऐतिहासिक आणि पर्यटनदृष्ट्या महत्त्वाचा वारसा असलेला गड आहे. गेल्या अनेक वर्षांपासून किल्ले लळिंग संवर्धन समिती या किल्ल्याच्या जतन संवर्धनाचे कार्य करत असून परिसराचे सौंदर्य व ऐतिहासिक ओळख टिकवण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहे. तथापि समितीच्या म्हणण्यानुसार गेल्या काही कॅमेरे पर्यटक आणि शिवप्रेमींच्या दिवसात गडावर येणाऱ्या चोरीच्या वाहनांच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून अनेकांनी पोलिसांकडे तक्रारी केल्या आहेत. या परिस्थितीवर उपाय म्हणून समितीने किल्ल्याच्या पायथ्याशी आणि मुख्य प्रवेशद्वाराजवळ CCTV कॅमेरे बसवण्याची आणि रात्रीच्या वेळी पोलीस गस्त वाढवण्याची मागणी केली आहे. समितीचे म्हणणे आहे की कॅमेरे बसवल्यास वाहन चोरीवर नियंत्रण मिळवता येईल, पर्यटकांच्या सुरक्षेत वाढ होईल. रस्ता तयार करा अन्यथा आंदोलन असाच इशारा साक्री शहरातील नागाई कॉलनी, शिक्षक कॉलनी, भारतीनगर आणि छोरिया टाउनशिप येथील नागरिकांनी नगरपंचायतीला दिला आहे.
रस्त्याच्या विकासाची मागणी करत नागरिकांनी नगरपंचायतीच्या मुख्य अधिकारी तुषार सोनवणे आणि नगराध्यक्ष उषा पवार यांना निवेदन दिले. यावेळी नागरिकांनी मोर्चाकडून नगरपंचायतीसमोर घोषणाबाजी केली आणि प्रशासनाला घेराव घातला. सदर परिसरातील नागरिकांना शहरात येण्यासाठी, जाण्यासाठी रुग्णालय, शाळा आणि बाजार तसेच सध्या अंबापूर रस्त्याने मोठ्या वळसा घालावा लागतो. त्यामुळे महिला, विद्यार्थी आणि नागरिक, ज्येष्ठ नागरिकांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागतोय. पूर्वी पांडव लॉनच्या पाठीमागे मार्गाने ये-जा सुरू होती. मात्र संबंधित प्लॉट धारकाने खोदकाम करून तो मार्ग बंद केल्याने नागरिकांची अडचण अधिकच तीव्र झाली आहे. लेआउटमध्ये खोल नाला आणि चढ उतार असलेली जमीन असल्याने रस्ता अद्याप वापरात येऊ शकलेला नाही. परिणामी आपत्कालीन परिस्थितीत रुग्णालयात पोहोचण्यास विलंब होतो, अशी तक्रार रहिवाशांनी केली. नागरिकांनी नगरपंचायतीने तातडीने स्थळ पाहणी करून नाल्यावर भरणी किंवा पूल बांधकाम करून रस्ता सुकर करावा, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. तर आंदोलनाचा मार्ग अवलंबण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे.
वॉर्डमध्ये नागरी कॉलनी, नागरी कॉलनी या सर्व रहिवाशांची एक मागणी होती.
नागरिक कॉलनी.
तर आम्ही माझ्याजवळ त्यांनी निवेदन दिलं, शिवसाहेबांना निवेदन दिलं. तर शिवसाहेबांनी आश्वासन दिलेले आहे त्यांना लेखी स्वरूपात 4-4:30 वाजेपर्यंत आणि तात्पुरता कच्चा रस्ता बनवण्याची मागणी केली रहिवाशांनी. नंतर मग ते पक्का रस्ता करून देणार आहे.
मॅडम, तुमच्या परीने पण आश्वासन द्या रहिवाशांना.
नाही, आणि मी तर प्रयत्नशील राहील.
हम्म.
माझा प्रयत्न चालू आहे आणि स्वतः मी ते शिवसाहेबांना घेऊन येईल आणि माझ्या परीने जे जे होईल ते मी नक्की करेल.
मॅडम, आता तुम्ही स्वतः नगराध्यक्ष आहात. खरं तर हा तुमच्या वार्ड नंबर 3ला न्याय मिळाला पाहिजे, कारण याच्या आधी देखील एकदा त्यांनी निवेदन दिलं होतं, परंतु ते निवेदन त्यांनी केराची टोपली दाखवली का मग तुमच्या वार्डात?
हो, ते मी त्यांना सांगितलेलं होतं, पण मला NOCच मिळत नव्हती त्यावेळेस. मग आता मला 2 महिने झाले, पण मी आता प्रयत्नशील आहे आणि हे काम हाती घेतलेलं आहे तर ते पूर्ण करेलच.
बरं, कारण नागरिकांच्या मोठ्या अपेक्षा आता तुमच्याकडनं आहेत.
हो, नक्की नक्की. नागरिकांनी मला एवढं सपोर्ट केलेला आहे तर नागरिकांच्या तर इच्छा असतीलच माझ्याकडनं.
ओके, धन्यवाद. काही प्रकारे पाठपुरावा झालेला नाही.
ऐका ना, ऐका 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 ऐका. हा विषय आहे ना, याच्याबद्दल मला आयडिया नाही, त्यामुळे हा विषय घेऊ नका.
नाही, पण ते निवेदनात त्यांनी पत्र जोडलेलं आहे सर.
जोडलेला आहे, पण कसं आहे, बॅक डेटेड जे आहेत ना, त्याच्या मला कल्पना नाही त्या गोष्टीची, त्याच्यामुळे तो घेऊ नका असं.
सर, आत्तापर्यंत कधी आश्वासन आपण कधीपर्यंत करणार आहात पूर्ण?
यासाठी मी आमचे इंजिनियर आणि टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटचे जे अभियंता आहेत यांशी चर्चा करून आणि पक्का रस्ता बनवण्यासाठी निधीची उपलब्धता कशा प्रकारे होऊ शकते या गोष्टींवरच हे काम कधीपर्यंत पूर्ण होऊ शकते याची माहिती देतो.
Okay sir, thank you, thank you sir.
धन्यवाद. ते.